अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी व शेवगाव तालुक्यात घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 2,17,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद केलंय. विनोद उर्फ सुप्या सक्या भोसले, सचिन भाऊसाहेब काळे यांना पोलिसांनी अटक केली असून विकास विठ्ठल भोसले हा फरार झालाय. मुद्देमालासंदर्भात पोलिसांनी आरोपींकडे चौकशी केली असता गुन्ह्यातील चोरलेले काही सोन्याचे दागिने हे लक्ष्मीकांत सांडू शेठ मुंडलिक यांना विकल्याचे सांगितल्याने त्यास ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून 9 घरफोडीचे गुन्हे उघड झाले आहेत. फिर्यादी सुमन बाबूराव पालवे हे कुटुंबियांसह लग्नासाठी बाहेरगावी गेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे दरवाजाचे कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने चोरून नेले. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार बबन मखरे, हृदय घोडके, फुरकान शेख, शरद बुधवंत, संतोष खैरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, मेघराज कोल्हे व अरुण मोरे यांनी केली आहे.